लक्ष्मी विष्णूसह कामगारांच्या चाळीतील महत्त्वाचा असलेला B2चा प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांना दिली. सोलापुरातील सर्व नागरी प्रश्नांची सोडवणूक करण्यास आपण कटिबद्ध असून चाळीतील नागरिकांसाठी महत्त्वाचा असलेला B2चा प्रश्न सोडविण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे, असे आश्वासन आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांना दिले. आमदार आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी प्रभाग क्रमांक 15 मध्ये नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, मंगल कोल्हे, किसन मेकाले यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीसाठी सुरू केलेला आमदार आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी प्रभाग क्रमांक 15 मधील लक्ष्मी विष्णू चाळ येथे भेट दिली. नागरिकांसोबत संवाद साधत चाळीतील समस्या जाणून घेतल्या. मंजूर विकास कामांची माहिती देत चाळीतील 100 वर्ष जुन्या असलेल्या नारायण तालीम व्यायामशाळेस भेट देऊन जीर्ण झालेल्या वास्तूच्या नूतनीकरणासाठी तात्काळ 20 लाख रुपयांचा निधी देण्याची ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली. प्रारंभी विष्णू मिल चाळीपासून रेल्वे स्थानकाच्या मागील बाजूस असलेल्या प्रवेशद्वारापर्यंत येणाऱ्या मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ परिसरातील माता भगिनींच्या हस्ते पूजन करून झाला. यावेळी परिसरातील नागरिकांनी नागरी समस्यांबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांना माहिती दिली. चाळीतील रहिवाशांसाठी महत्त्वाचा B2चा प्रश्न, ड्रेनेजचा विषय, रस्त्यांची कामे, महिलांसाठी असलेल्या लघु उद्योगांना शासन स्तरावरील मदत मिळवून देण्याबाबत प्रयत्नशील असून ही कामे लवकरच पूर्ण करण्यात येतील, असे आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी सांगितले. तसेच महादेव मंदिर परिसर विकासासाठी 10 लाख रुपये देण्यात येणार असून परिसरातील ड्रेनेजची समस्या सोडविण्यात येणार असल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी याप्रसंगी सांगितले. याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, मंगल कोल्हे, किसन मेकाले, अरुण रोडगे, अरुण भोसले, चंद्रकांत झांबरे, चंद्रकांत मेकाले, अंबादास करगुळे, भाजपाचे मंडल अध्यक्ष नागेश खरात, नागेश सरगम, अजय यादव, गणेश नरोटे, राजाभाऊ डोंगरे, विठ्ठल मेहत्रे, रणजित कोकाटे, श्रवण साबळे, संस्कार नरोटे, अक्षय कोथिंबिरे आदी उपस्थित होते.